नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले आणि आपण एक B.B.F तंत्रज्ञान यावर आपण एक जुना व्हिडिओ बनवला होता आणि त्यात आपण सांगितलं होतं की उत्पादन वाढवायचं जर असेल एखाद्या उत्पन्न पिकाचं तर त्यासाठी आपण B.B.F तंत्रज्ञानाचा कसा वापर करू शकतो आणि त्यामुळे कसे काय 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 फायदे होतात हे आपण त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं. तर आता एका शेतकऱ्याने आम्हाला कमेंट केलेली आहे जुन्या व्हिडिओवरती किंवा आम्हाला तुम्ही नुसती थेरी दाखवता बा, जसं बोंडअळीचं जीवनचक्र, बोंडअळीचं जीवनचक्र तर तुम्ही थेरी न दाखवता प्रॅक्टिकल दाखवा. आता मला तुम्ही सांगा, जर आम्ही प्रॅक्टिकल दाखवतो म्हणलं तर त्या शेतकऱ्याचा आम्हाला तिथं कुठलीही उपाययोजना करता येणार नाही आणि त्यावेळेस मग तिथं बोंडअळी येईल आणि त्यावेळेस आम्ही जीवनचक्र दाखवू शकू, बरोबर आहे. परंतु जर आम्ही तसं करतो म्हटलं तर शेतकऱ्याचं ते फेज निघून जाईल आणि त्याच्या याच्यावर भरपूर मोठ्या प्रमाणात अळीचा अटॅक येईल आणि मग ते त्याला कंट्रोल करणं हे होऊन जाणार आहे आणि त्याचं उत्पादनसुद्धा कमी होऊन जाईल. म्हणून म्हणतो की काही गोष्टी आम्हाला थेरीतच सांगाव्या लागणार आहे आणि कारण वेळ गेल्यानंतर मग ते सांगूनसुद्धा त्याचा फायदा होणार नाही आणि प्रॅक्टिकल दाखवूनसुद्धा शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार नाही. त्यासाठी बऱ्याचशा गोष्टी प्रिकॉशन म्हणूनच, आणि precaution is better than cure असं म्हणतो आपण, म्हणजे प्रिकॉशन ह्या जर घेतली तरच त्याचा आपण चांगल्या प्रकारे जे आहे ते निपटारा करू शकतो आणि त्याचा एक वेगळ्या म्हणजे वेगळ्या प्रकारे आपण त्याचा काय करू शकतो, फायदा करून घेऊ शकतो त्या गोष्टीचा. तर पहा, B.B.F तंत्रज्ञान जे आहे, B.B.F तंत्रज्ञानाचे काय फायदे आपण सांगितले होते. सगळ्यात पहिले आपण फायदा सांगितला होता उत्पन्न वाढीचा. तर कशा प्रकारे उत्पन्न वाढते ते मी सांगतो. 4 तास आपण BBFवर पेरलेले आहे, इथे तुम्हाला दिसत असतील पहा, हे 1 तास, 2, 3 आणि 4. तर 4 तास इथं सोयाबीनचे तुम्हाला दिसत आहे आणि 4 तास झाल्यानंतर इथं तुम्हाला सरी, त्या बाजूने सुद्धा एक सरी तुम्हाला दिसत आहे. पहा, इथं सरी पडलेली आहे आणि सॉरी इथं हो सरी पडलेली आहे. तर सरी पडल्यामुळं काय होते, इथं सरी पडल्यामुळं तर पहा सूर्यप्रकाश सकाळी पूर्वेपासून सूर्य निघते आणि पश्चिमेपर्यंत सूर्य जाते. तर त्यावेळेस तर सकाळच्या वेळी या सर्व तासाला जे आहे ते या दिशेने सूर्यप्रकाश मिळतं आणि दुपारच्या वेळी एकच्या समोर या सर्व इकडच्या तासाला सूर्यप्रकाश मिळतो. तर पहा, या सरीचा सगळ्यात मोठा फायदा जो आहे तो सूर्यप्रकाश मिळण्यासाठी. आणि पिकाचं जर उत्पन्न वाढवायचं असेल तर 3 गोष्टी मुख्य आहे, पाणी, वारा म्हणजे हवा आणि सूर्यप्रकाश. या 3 गोष्टी जर व्यवस्थित तुमच्या पिकाला मिळाल्या तर या 3 गोष्टीमुळं आपलं उत्पादन 100% वाढते. तर त्यामुळं पहा, जर सूर्यप्रकाशाची इथं गोष्ट क्लिअर झाली आपली, कारण सरी जी पडलेली आहे या सरीतनी जवळपास 1 फुटाचं अंतर आहे, तर या 1 फुटामुळे इथं सूर्यप्रकाश लागते आणि या तासाला सुद्धा सूर्यप्रकाश मिळतो. दुसरी गोष्ट आहे पाणी. आता पाण्याचं पहा, पाणी काय जर इथं सरी आपण पडलेली आहे, 4 तास सोडून तिथं एक सरी पडलेली आहे, इकडे 4 तास सोडून सरी पडलेली आहे आणि इथं जे आहे तर इथं बेड तयार झालेला आहे या 4 तासाचा. 4 तासाचा जे बेड तयार झालेला आहे तर काय ते जास्त पाऊस आल्यामुळे या सरीतून पाणी वाहून गेलं आणि यावर्षी सुरुवातीला जवळपास 10 ते 15 दिवसाची झड लागली होती आणि झडीमुळं काय होत असते की पाणी जमीन जास्त घेते आणि पिकाला त्या गोष्टीचा ताण सहन करावा लागतो आणि त्या गोष्टीचा प्रादुर्भावसुद्धा पिकावर होत असतो.
तर काय झालं यावर्षी ते झालं तर या नालीतून जास्त पाणी, एक्स्ट्रा पाणी निघून जाते आणि कमी झालेलं जे पाणी आहे हे जे बेड आहे या 4 तासात जे खाली बेड पडलेलं आहे हे बेड काय करतं, हे जे जमिनीत वरून जास्त झालेलं जे पाणी, कमी जर पाणी पडलं तर या बेडमध्ये जे पाणी मुरलेलं आहे हे पाणी काय करतं, हे पीक म्हणजे पाणी धरून ठेवतं ते बेड. आणि पाणी धरून ठेवल्यामुळं तुम्हाला इथं दिसत असेल आज रोजी 15 ते 20 दिवस झाले पाणी आलेलं नाही आहे. पाणी नाही आलं, वरचा पाऊस नाही पडला तरीसुद्धा या पिकावर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा पावसाचा ताण तुम्हाला दिसत नाही आहे. आणि तिसरी गोष्ट आहे हवा. तर आता बा हे इथं जे तुम्हाला आणि 15 दिवस झाले इथं पाऊस नाही आलेला आहे, पाऊस नाही आला इथं तुम्हाला भेगा दिसतात बघा, एवढ्या मोठ्या मोठ्याला इथं भेगा पडलेल्या आहे या जमिनीला, तरीसुद्धा पिकावर त्या गोष्टीला कुठल्याही प्रकारचा ताण तुम्हाला दिसत नाही आहे. इथं मोठ्या बऱ्याच प्रमाणात फुलोरासुद्धा लागलेला आहे, फुलोर लागलेला आहे आणि फुलगळ, विशेष म्हणजे फुलगळ झाली नाही. पाण्याचा ताण बसला तर 100% फुलगळ होत असते. पाण्याचा ताण जर पडला जमिनीला तर फुलगळीचं प्रमाण वाढत असते. तर इथं कुठल्याही प्रकारे तुम्हाला फुलगळ झाल्यासारखी दिसत नाही आहे. आणि जमिनीचे भेगासुद्धा तुम्ही पाहिल्या, एवढ्या मोठमोठ्या भेगा पडूनसुद्धा या पिकावर तुम्ही पाहू शकता कुठल्याही प्रकारचा ताण आहे असं दिसून येत नाही. आणि तिसरी जे महत्त्वाची गोष्ट आहे, एक झालं सूर्यप्रकाश, दुसरी गोष्ट आपण पाण्याची सांगितली, तिसरी गोष्ट जी आहे ती आहे एअरेशन म्हणजे हवा. जमिनी मुळाजवळ जर हवा खेळती राहिली पिकाच्या तर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो आणि पिकाला जे श्वसनासाठी जे जमिनीत मुळांना जे हवा लागत असते त्या हवेचं सुद्धा इथं काय होते व्यवस्थित प्रमाण ते जमिनीला पिकाला मुळाजवळ मिळत राहतं. तर हे जे अंतर आहे या अंतरामुळं काय होतं, इथले हे जे तास आहे 1 तास आणि 2 तास, या दोन्ही तासाला काय होतं एअरेशन चांगलं मिळतं, बरोबर आहे. आणि यामुळं काय होतं, एक सनलाईट पेनिट्रेशन एक मुद्दा झाला, दुसरा पाण्याचा मुद्दा, एक्स्ट्रा पाणी निघून जातं, कमी झालेलं पाणी, कमी जर पाणी पाऊस जर कमी झाला तर पीक ताण सहन करतं, जवळपास 20-25 ते 30-35 दिवसापर्यंत पीक पाण्याचा ताण सहन करू शकतं. आता इथं 15 दिवस झालेले आहे, पाऊस आला नाही, 15 ते 20 दिवस जवळपास झालेले आहे, 20 दिवसात पाऊस आलेला नाही, तरीसुद्धा या पिकावर कोणीच म्हणणार नाही की या पिकाला पावसाचा ताण बसलेला आहे म्हणून. आणि तुम्ही जर स्वतः BBF नसेल केलं तर तुम्ही स्वतःच्या शेतात जाऊन पहा, याच्यापेक्षा फ्रेश तुम्हाला तुमचं सोयाबीन दिसणार नाही, याच्यापेक्षा कमी फ्रेश तुम्हाला सोयाबीन दिसेल. आणि जर आणखी पावसाळा जर लांबला तर फुलगळसुद्धा होईल आणि आपलं जे उत्पादन आहे याच्यावर मोठ्या प्रमाणात जे आहे त्याचा दुष्परिणाम दिसून पडणार आहे. तर <clears throat> हे झालं सविस्तर BBF तंत्रज्ञानाविषयी. आणि हवा, सूर्यप्रकाश आणि पाणीमुळं याला मोठ्या प्रमाणात भविष्यात शेंगा येतील, फुलं येतील. आणि ज्या भाऊनं सांगितलं होतं की आम्हाला प्रॅक्टिकल दाखवा, आणि जर याचं प्रॅक्टिकल दाखवतो म्हणलं तर बऱ्याच शेतकऱ्याची वेळ निघून गेलेली आहे. म्हणून प्रॅक्टिकल काही काही गोष्टी थेरीत दाखवतात आणि ज्या गोष्ट आम्हाला प्रॅक्टिकलमध्ये करता येईल ते आम्ही प्रॅक्टिकलमध्ये तुम्हाला दाखवलेली आहे. आणि जर आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण जे आहे, तर मी स्वतः एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि माझं मत काय, तुम्ही कृषी केंद्रात जाता, दुकानदाराजवळ जाता आणि ते मोठ्या प्रमाणात तुमची फसवणूक करतात आणि फसवणूक होते. तर माझं मत असं आहे की तुम्ही जर हे व्हिडिओ पाहिले आणि जर लाईक केलं तर आम्हाला त्याच्यामुळे प्रेरणा मिळते की एवढे लोक आम्हाला, म्हणजे तुमची प्रेरणा मिळते आम्हाला, तुम्ही जे लाईक करता आम्हाला. आणि जवळपास 12,000 शेतकरी आपल्यासोबत आतापर्यंत महिन्याभरात जुळलेले आहेत. म्हणजे उत्स्फूर्त प्रतिसाद शेतकऱ्यांचा आपल्याला मिळालेला आहे. शेतकऱ्यासाठी भरपूर काही गोष्टी ज्या आहे आपल्याजवळ आहे आणि ते आपण शेतकऱ्यांना भविष्यात पुरवणार आहोत. जसजसा त्या गोष्टीचा टप्पा येईल त्या त्याविषयी आपण व्हिडिओ बनवू. आणि तुमचे जर काही म्हणणे असतील, तुमच्या जर काही कल्पना असतील तर आम्हाला नक्की सुचवा आणि बेल आयकॉनला टच करायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.